नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. परळी विधानसभा, बीड जिल्ह्यातील एक चर्चेत असलेला विधानसभा मतदारसंघ. परळी म्हटलं की मुंडे आलेच. मुंडेंच्या शिवाय तिथलं राजकारण पूर्ण होऊच शकत नाही. सध्या dhananjay munde तिथले आमदार आहेत. परळी विधानसभेचे आमदार असून ते सध्या राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि महायुती सरकारमध्ये आहेत. तिथले मुंडे आणि मुंडेंशिवाय तिथलं राजकारण होऊ शकत नाही. मात्र यावेळी शरद पवारांनी मुंडेंचं तिथलं राजकारण संपवायचं अशा प्रकारची आखणी केली आहे, अशी जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन तुकडे झाल्यानंतर, म्हणजे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून बाहेर पडल्यानंतर शरद पवारांसोबत न जाता अजितदादांनी मला घडवलंय, अजितदादांपेक्षा मला कुणीही मोठा नाही असं म्हणत dhananjay munde यांनी अजितदादांसोबत जाणं पसंत केलं. आता dhananjay munde राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये आचारसंहिता लागेल आणि निवडणुका विधानसभेच्या लागतील. dhananjay munde यांच्या विरोधामध्ये तिथं कोण उभा राहतं हा गेल्या 2 वर्षांपासून प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. एकीकडं पंकजा मुंडे या त्यांच्या विरोधक होत्या, त्या विधानसभेला त्या ठिकाणी dhananjay munde यांच्या विरोधात असायच्या. मात्र सुदैवानं महायुतीमध्ये हे दोघंही गेले, त्यामुळे एकमेकांचा विरोध संपला. त्याच्यापेक्षा एक वेगळी घटना त्या ठिकाणी घडली, एक वेगळा निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे महायुतीमध्ये असून बहीण भाऊ पुन्हा एकदा एकत्र आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे म्हणजे अजित पवार गटाचे उमेदवार हे dhananjay munde असतील, तर तिकडं दुसरीकडं पंकजा मुंडे असतील असं वाटलं होतं. मात्र अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी हे एकत्र असल्यामुळे तिथली जागा कोणाला तरी एक जणाला म्हणण्यापेक्षा dhananjay munde यांना मिळाली होती. आणि या सगळ्या गोष्टीमधून, या सगळ्या गोष्टीच्या गराड्यातून वाट काढत पंकजा मुंडे यांना लोकसभेला उभा केलं. पंकजा मुंडे या लोकसभेमधून पराभूत झाल्या निवडणुकीतून आणि त्यांना पुन्हा एकदा विधान परिषदेवर घेऊन आमदार करण्यात आलेला आहे आणि dhananjay munde यांना तिथली जागा पुन्हा एकदा रिकामी करून देण्यात आलेली आहे. आता dhananjay mundeंना इथली जागा रिकामी करून दिली, पंकजा मुंडे यांना आमदार केलं म्हणजे विरोध संपलाय आणि पुन्हा एकदा परळीचे आमदार dhananjay munde होतील असं आता सध्या तरी कोणाला वाटत नाही. कारण पंकजा मुंडे यांचा विरोध जरी संपला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटाचा विरोध dhananjay munde यांना कडाडून असेल असं सध्याचं चित्र आहे. बारामतीमध्ये जाऊन शरद पवारांवर टीका करणारे dhananjay munde हे शरद पवारांचं बीडमधलं एकमेव टार्गेट असतील अशा प्रकारची चर्चा आहे. आणि dhananjay mundeंना रोखण्यासाठी वाटेल ते करायचं असं शरद पवारांनी चंग बांधला असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.
परळीमधून बबन गीते जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष होते आणि मागच्या एका गोळीबार प्रकरणामधून ते फरार आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. आता बबन गीते या रणांगणामध्ये असतील का असा सवाल नेहमी उपस्थित राहिलेला आहे. मात्र बबन गीते फरार असल्यामुळं प्रक्रियेमध्ये सध्या नाही आहेत. बबन गीते हे dhananjay mundeंना चांगला पर्याय ठरू शकले असते असं तिथल्या लोकांना आणि बीड जिल्ह्यातल्या लोकांना वाटत होतं. मात्र बबन गीते सध्या फरार असल्यामुळं पुन्हा एकदा dhananjay mundeंची वाट मोकळी झाली असं वाटत होतं. आता आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं पुन्हा एक तिथला एक नव्यानं प्रवेश घेतला आहे, राजाभाऊ फड. आता राजाभाऊ फड हे परळीला लागून असलेल्या कनेरवाडीचे आहेत आणि ते सुद्धा विधानसभेची जोरदार तयारी करतायत. आता sharad pawar गटामध्ये हजारो गाड्या घेऊन आणि हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटामध्ये राजाभाऊ फड यांनी प्रवेश केला. त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत शिवसेनेचे पदाधिकारी, अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी, शिंदे गटाचे पदाधिकारी सुद्धा sharad pawar गटामध्ये आज प्रवेश करतात. म्हणजेच काय, राजाभाऊ फड एकटे गेलेले नाही आहेत, तर मतदार अधिकारी, पदाधिकारी सगळे घेऊन त्या ठिकाणी जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये sharad pawar गटामध्ये प्रवेश करतात. याचा अर्थ असा आहे की dhananjay munde यांना पुन्हा एकदा पर्याय उपस्थित करून दिलाय का, म्हणजे dhananjay munde यांना विरोध करण्यासाठी राजाभाऊ फड आता रणांगणामध्ये असणार आहेत का, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. सध्या शरद पवारांनी कुठल्या प्रकारची भूमिका घेतली ही त्यांनाच वैयक्तिक माहिती असू शकतं. निवडणुकीच्या 15 दिवस अगोदर सुद्धा sharad pawar काही आखणी आखत असतात, काही निर्णय घेतात. त्यामुळे राजाभाऊ फडच हे परळी विधानसभेचे आमदार होतील किंवा मग तेच उमेदवार असतील असं अजिबात नाही. ऐनवेळी ते कुणालाही उमेदवार घोषित करू शकतात. dhananjay mundeंना परळीच्या विधानसभा मतदारसंघामधून सत्तेतून खाली उतरवायचं हे सोपं नाही आहे, हे पवारांना सुद्धा माहीत आहे. मात्र त्यासाठी कसोटी आणि त्यासाठीचे सगळे प्रयत्न sharad pawar जपून पावलं टाकून करत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे dhananjay munde यांना येणाऱ्या काळामध्ये मोठा विरोध होऊ शकतो. एकीकडे dhananjay munde यांचे बहीण असलेल्या पंकजा मुंडे या जरी त्यांच्या समर्थनात असतील, मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेला ज्या काही गोष्टी घडल्या आहेत ते मी बोलून सुद्धा दाखवलेल्या आहेत आणि ते आता मला पुन्हा बोलायचे नाही आहेत. ते उगाच राग काढत बसतात आणि ते खालून त्यांचे कार्यकर्ते ट्रोल करतात, त्यांना काहीही माहिती नसतं. फक्त त्यांना एका डोळ्यामधून ताई दिसतात, दुसऱ्या डोळ्यामधून भाऊ दिसतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये काय नेमकं शिजतंय, काय बिनसलंय हे त्यांना अजिबात माहीत नसतं, हे आम्हाला माहीत असतं. म्हणून ते फार ट्रोल करतात. ते मी आत्ता नाही बोलून दाखवणार आहे, मी येणाऱ्या काळामध्ये काही दिवसांमध्ये बोलून दाखवेल की विधानसभेच्या तोंडावर नेमकं काय होणार आहे. आणि dhananjay munde तिथल्या विधानसभा मतदारसंघामधून म्हणजे जो बालेकिल्ला आहे तो मुंडेंच्या हातून फडांच्या हातामध्ये किंवा मग इतर कुठल्या दुसऱ्या मुंडेंच्या हातामध्ये जातो का हे आता पाहावं लागणार आहे. आणि त्यासाठीची आखणी शरद पवारांनी आखली असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल मराठी महाराष्ट्रला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
धन्यवाद.